लोवेटोच्या ग्रीन माइल्स ऑटो सोल्युशनचं Nashik पुणा रोडच्या द्वारका परिसरात चौदा डिसेंबरला सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी कंपनीचे डायरेक्टर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री बबनराव घोलप आणि खासदार हेमंत गोडसे यांनी संवाद साधला.
आज या ठिकाणी या संस्थेचं उद्घाटन होते. माझे मित्र नागरे यांच्या प्रयत्नातून ही सर्व्हिस या ठिकाणी होते आहे. ही जवळजवळ चार जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये ही सर्व्हिस सुरू करता येते आणि लवकरच सी एन जी उपलब्ध होतो आहे. त्यामुळे फोर व्हीलर आणि थ्री व्हीलर यांना कन्वर्ट करण्यासाठी petrol to C N G याचा हा प्रयत्न आहे आणि अतिशय सुरेख असा प्रयत्न आहे. कुठल्याही प्रकारे फार बदल करावा लागत नाही. टेक्निकली अतिशय व्यवस्थितपणे डोक्याचा वापर करून आणि टेक्निकली त्याचा वापर करून ही गाडी पेट्रोलची सी एन जीवर होते आहे. आणि मी नाशिककरांना नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला असं आव्हान करील की सी एन जीचा स्वीकार करण्याची आता आवश्यकता आहे. इंधनाचा दर आणि सगळं ॲव्हरेज हे पाहिल्यानंतर सी एन जी ही परवडणारी बाब आहे आणि साठ टक्क्यापेक्षा जास्त त्याच्यामध्ये फायदा होतो आणि ग्राहकांनी याचा फायदा घेतला पाहिजे आणि सी एन जीकडे वळालं पाहिजे, ज्याच्यामुळे प्रदूषण पण होणार नाही आणि आपल्यालाही बचत होईल, अशा प्रकारचा संदेश मी या निमित्तानं जनतेला देतो.
ग्रीन माइल्स ऑटो सोल्युशन या संस्थेला लोवोटा या कंपनीची डिस्ट्री तीन जिल्ह्यांची डिस्ट्रीब्युटरशिप या ठिकाणी मिळालेली आहे. थ्री व्हीलर आणि फोर व्हीलरचे किट्स या माध्यमातून या ग्रीन माइल्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मला असं वाटतं का निश्चित सी एन जी गॅसमुळं प्रत्येकाची जवळजवळ साठ टक्के पैशाची बचत या ठिकाणी होणार आहे आणि प्रदूषणावरती देखील या ठिकाणी नियंत्रण प्राप्त करण्यास आपल्याला मदत होणार आहे.
मुंह पे पण मत पकड़.
आणि मला असं वाटतं का निश्चित यासाठी केंद्र शासनाकडून देखील आता सगळीकडेच संपूर्ण आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आता गॅस पाईपलाईनचे काम देखील चालू आहेत, पंपचे देखील काम चालू आहेत. मला असं वाटतं का पुण्यासारख्या एक मोठ्या शहरामध्ये शंभर टक्के रिक्षा ह्या सी एन जी गॅसच्या किटवरती आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं मला असं वाटतं का आता लवकरच Nashik मध्ये देखील या हे किट्स उपलब्ध झाल्या कारणानं सर्वच रिक्षावाले असतील त्यांच्या देखील उत्पादनामध्ये दर महिन्यातला निश्चित सात आठ हजार रुपयाची बचत त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला आपण देखील लोकप्रतिनिधी या नात्याने राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, त्या माध्यमातून या प्रकल्पाला जास्तीत जास्त लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट भूपेंद्र बारू.